नमस्कार, जय जय रघुवीर समर्थ श्री स्वामी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशी गोष्ट जाणून घेणार आहोत की बघा, प्रत्येकाला प्रारब्ध हे कधी चुकलेले नाही, पण आपल्याला आपल्या भगवंतावर म्हणजे पूर्णपणे विश्वास टाकणे खूप गरजेचं. म्हणजे आपली त्याच्यावर एवढी श्रद्धा हवी की नक्की आपल्याला ती गुरुकृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपण तेवढ्या परीने आपले प्रयत्न झाले पाहिजे. बघा, स्वामींचे एक वाक्य आहे की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. म्हणजे बघा, या वाक्यातच सगळं काही आहे. कारण जर आपण नितांत श्रद्धेने अगदी पूर्णपणे समर्पण भाव ठेवून आपण एखादी गोष्ट जर करत असू तर नक्कीच स्वामी त्याचं शुभ फळ आपल्याला नक्कीच देतात. कोणतीही सेवा किंवा उपासना आपल्याला स्वार्थी भाव न ठेवता करायची. आणि जर आपण स्वार्थी भाव न ठेवता या गोष्टी केल्या तर नक्कीच त्या आपल्या फलदायी ठरू शकतात. आणि आपल्या जीवनामध्ये इतक्या सगळ्या म्हणजे बघा, जर बघायला गेलं तर कधी कधी ना नकारात्मक गोष्टी घडण्यास आपण ह्या सगळ्या गोष्टीतून दूर जाण्यासाठी प्रवृत्त होतो. एखाद्या वेळेस आयुष्यात अशी काही संकट येतात की आपल्याला असं देखील वाटू शकतं की जे काही आपण नामस्मरण करतो आहोत, सेवा करत आहोत, या सगळ्या गोष्टी आत्ताच्या आता थांबाव्या. कारण का तर आपलं इथं भलंच होत नाही असं ज्यावेळी आपल्या मनास वाटावं लागतं किंवा वाटत राहतं त्यावेळी आपण काय करतो, त्यापासून परावृत्त होण्याचा प्रयत्न करतो. पण आपल्याला तसं नाही करायचंय. कारण जर आपण आपल्या मनाला ढळू दिलं नाही तरच ही गोष्ट आपण नक्कीच प्राप्त करून घेऊ शकतो. कारण आपल्याला समर्थ माऊलींनी हेच सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचा जो भाव आहे तो एकच ठेवा, तो कधी ढळू देऊ नका. तुम्हाला तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील, मुळात तर आपण इच्छा आकांक्षा या न ठेवता, तो भाव न ठेवताच गोष्टी करायच्या असतात. फक्त समर्थ माऊलींना, स्वामी समर्थांना सांगितलं की तुम्ही फक्त माझ्या पाठीशी राहा, म्हणजे पाठीशी राहा, तुमचा वरद हस्त माझ्या डोक्यावर असू दे. ही एकच गोष्ट जर आपण बोलले तर अनेक आपल्या अडचणी दूर होण्यास मदत होते. ह्या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे का चिंतन करत आहोत, कारण आपल्याला कुठंतरी असं वाटत राहतं, मनात कुचकुचत राहतं की नक्की आपण हे सगळं करत आहोत. ते बघा, कोणीही दुःखामध्ये स्वामींची, समर्थ माऊलींची, सगळ्यांची, अगदी जेवढे देवदेवता असतील तेवढ्या सगळ्यांची सेवा करण्यास, पारायणे करण्यास, व्रतवैकल्य करण्यास खूप तत्पर असतात. पण सुखामध्ये मात्र काय होतं, ह्या सगळ्या गोष्टींचा बहुतेक जणांना विसर पडतो. आपण जी गोष्ट रोज स्वामींना अगदी मनापासून सांगायचं, डोळ्यामध्ये अगदी भाव आणून सांगायचो, रडून सांगायचो. पण तीच गोष्ट ज्यावेळी आपल्याला एखाद्या वेळेस मिळून जाते त्यावेळी नक्कीच आपल्याला त्या गोष्टींचा विसर पडतो. पण असं न करता आपल्याकडून कधी काही चूक झाली असेल तर नक्कीच ती क्षमा याचना देखील आपल्याला मागता आली पाहिजे. कारण आपण आपल्या भगवंताकडे जर क्षमा याचना मागितली नाही तर नक्कीच आपण इथं चुकत आहोत. आपल्याला ह्या काही चुका आहेत त्या आवर्जून आपल्या डोक्यात ठेवायचे आणि त्या पद्धतीने आपल्याला वागायचंय. नक्कीच आपल्याला स्वामी काय होणार आहेत, आपल्यावर कृपादृष्टी ठेवणार आहे आणि आपले ज्या काही मनात इच्छा असतील त्या नक्कीच पूर्तता होण्यास मदत होणार आहे. पण आपल्याला मात्र अगदी नितांत श्रद्धेने अगदी समर्पक होऊन सेवा करायची. सेवा करायची म्हणजे अगदी मोठमोठ्या पोथी घेऊन बसायचं नाही, तर अगदी जे काही एकवीस अध्याय असतील किंवा आपले जर समर्थ माऊलींचे मनाचे श्लोक असतील, ह्या ज्या काही गोष्टी आहेत तुम्ही बेसिक गोष्टी जरी आपण केल्या तरी देखील आपल्याला भगवंताची प्राप्ती होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. पण आपल्याला मात्र ती वेळ चुकवायची नाही, कारण आपल्याला त्या वेळेमध्ये ती गोष्ट करता आलीच पाहिजे, ही गोष्ट ध्यानात ठेवायची. तर नक्कीच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इतर जे आपले चिंतनाचे व्हिडिओ असतात ते मी वेगवेगळे शेअर करत असते. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, श्री स्वामी समर्थ.